आंब्याचे आईस्क्रीम. एक लिटर दूध तापवत ठेवणे. आटवणे. दूध तापवून अर्धे झाले की त्यात अर्धी वाटी मिल्कमेड टाकणे. वरून ड्रायफ्रूट पावडर, केशर दोन तीन काड्या, वेलची पूड टाकणे. नीट सर्व एकजीव करून घेणे. एका बाजूला आंब्याच्या फोडी करून ठेवणे. गॅस बंद करून कोमट झालेल्या आटलेल्या दुधात आंब्याच्या फोडी व थोडा रस घालणे. मिश्रण एकजीव करणे. मिश्रण आईस्क्रीमच्या भांड्यात ओतणे. वरून ड्रायफ्रूट पावडर, केशर टाकून आईस्क्रीमचे भांडे फ्रीजमध्ये ठेवणे. आठ ते दहा तासात आईस्क्रीम फ्रीजमधून काढून सर्व्ह करण्यासाठी तयार. कुल्फीच्या भांड्यातून आईस्क्रीम कसे काढावे? एका ग्लासात पाणी घेऊन आईस्क्रीमचा कोनचा साचा वरचेवर पाण्यात बुडवावा. आईस्क्रीम कुल्फी साच्यामधून वेगळे होईल. भांड्यातील आईस्क्रीमचे पीस करणे आणि प्लेटमध्ये काढणे. वरून आमरस आणि ड्रायफ्रूटची सजावट करणे. काय, कसं वाटतंय? खावंसं वाटतंय ना?
मग वाट कसली बघताय? जा तुमच्या किचनमध्ये आणि करून बघा, एन्जॉय करा. आणि सांगा बरं का कसं झालं आहे ते आंब्याचं आईस्क्रीम.